हाय मंडळी, तर कशा आहात सगळे?
सकाळी थोडं
लवकर आवरून घेतलं कारण मला बाहेर जायचं होतं. देवपूजा वगैरे करून घेतली. हा व्लॉग मी खूप लेट टाकतीये कारण हा दोन दिवसाआधीचा व्लॉग आहे.
हा
टाईम नसल्यामुळे खूप लेट झाले.
तर
तर मला गावाला जायचं होतं, तसं मला माझ्या आवडत्या व्यक्तीला भेटायला जायचं होतं, त्यामुळे चालली आहे. आणि हो, गैरसमज करून घेऊ नका, आवडती व्यक्ती म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी, ती मला खूप जास्त आवडते म्हणून मी चालली आहे. आणि कसं बसं सीट पकडली तर ही ऊन पण चटके मारून लागली. आणि कधीच उन्हेमध्ये कोणत्याच गावाला जाऊ नये, लई हाल होतात. आणि दिवाळी आल्यामुळे बसमध्ये तर लय गर्दी होती. तसं मला व खिडकीतून बाहेर बघायला जास्त आवडतं, कोणता गाव आला आहे आणि त्यांचे घर वगैरे. आणि इथे पोचल्यावर ना मस्त इथे बाजार भरलेला होता. इथे पण बस खूप लेट आलेली होती आणि भूक पण लागलेली होती. तर म्हणलं चला थोडं काहीतरी खाऊन घ्यावं. पण मला भूक लागली आणि काही खाणार नाही असं होऊच शकत नाही. भूक आणि भूक लागल्यावर तर काही सुचतच नाही बाबा मला. मग काय गेली पाणीपुरीच्या ठेल्यावर. दादा इकडे मस्त भेल बनवत होता, त्यामुळे मी भेलच खाल्ली. नंतर म्हणलं आपण पण पेट पूजा करतोय, नंतर त्यांना पण काहीतरी न्या न्यायचं होतं. माझे मामाचे छोटे छोटे मुलं आहेत, त्यांच्यासाठी पण फ्रूट आणि हे पिंगर घेतले होते वाळतले. आणि ह्या बसमध्ये तर लय जाम गर्दी होती, उभंच राहावं लागलं येतपर्यंत. दिवाळीमुळे तर लय फारच गर्दी वाढलेली आहे लोकांची. मग काय राहिले उभे, सीट तर मिळाली नाही मला. आणि थोड्या वेळाने फायनली मला सीट मिळाली, ती पण खिडकीजवळची. आणि मस्त बघत बसले बाहेर. बाया भाजीपाला पण विकत होत्या तिथे, पाणीपुरीचा स्टॉल पण होता. मला ना दोन बसा बदलाव्या लागतात तेव्हा कुठे फायनली मी पोहोचले गावाला. आणि पोहोचल्यावर नाही हिला नाही धरणार असं होऊच शकत नाही. पोचल्याबरोबर हिला मी हातात घेतलं. हीच ती खास व्यक्ती माझी.